प्रॉब्लेम. आपलं प्रभात समाचारमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आपल्याबरोबर एक समाजसेविका आयेशा रिजवी आहेत, ज्याने अखंड कोकणामध्ये बऱ्याच लोकांच्या समस्या असतात, मग ते रायगड असू दे, ठाणा असू दे किंवा मीरा भाईंदरच्या समस्या असू देत, या समस्येवरती अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा मंत्रालयापर्यंत असू दे, अनेक वेळा दरवाजे ठोक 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 केले, परंतु कुठचंही काम होत नाही आणि अनेक डिपार्टमेंटला छोट्या मोठ्या प्रॉब्लेम आहेत. आणि ते 29 जुलैला ज्यावेळी मंत्रालयासमोर आत्मदहन करण्यासाठी त्यांच्या पूर्ण टीमबरोबर गेले होते, तर त्यांना जे आलेले तिथले अनुभव किंवा आपलं असलेलं आताचं प्रशासन हे कशा पद्धतीने आहे आणि ते स्वतःच सांगतील की त्या समाजसेविका कशा पद्धतीने आहे, कुठे कुठे काम करतात. मॅडम, काय सांगाल, आपण समाजसेवा जी आतापर्यंत करताय, समाजसेविका काम करत असताना तुमच्याबरोबर आलेले अनुभव आणि आता तुम्ही जे मुद्दे घेऊन बसले ते काय मुद्दे आहेत?
सर्वांना नमस्कार. मला हेच सांगू इच्छिते की मुळात समाजसेवा जे आपण बघतो, ह्याच्यात समाजाची सेवा करता आणि ते जे निस्वार्थपणे करायचा हा उद्देश असतो. आता मला जे अनुभव आले आहेत, एक समाजसेवा करताना जनरली आपल्याकडे लोक एक आशेने बघतात की आमचे काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता का? कारण शासन दरबारी ते ऑलरेडी जाऊन आलेले असतात आणि तिथून जाऊन आल्यानंतर ते म्हणतात की आम्हाला कदाचित ती प्रोसेस माहिती नसेल तर तुम्ही आम्हाला गाईड करा. मग तसं मी त्यांना गाईड करते. ह्या संदर्भात मला डिजिटल नॉलेज असल्यामुळे मी ईमेल स्वरूपात पर्सनली, हे जसं तुम्ही बघू शकतात, हे असे पत्रव्यवहार ते सुद्धा केलेले आहेत. नंतर मी प्रत्यक्ष मंत्रालयात फेस टू फेस सचिव असो किंवा ते कोण अधिकारी, सक्षम अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा जाऊन भेटलेली आहे. पण त्या तक्रारदारांचे जे आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना एकतर ऐकायलाच येत नाहीये. ते पत्र पण त्यांच्याकडे महिनोन महिने, वर्षानुवर्ष पडलेले आहेत. आता इथे जेवढे पण पत्र आहेत, हे सगळे कमीत कमी नाही म्हटलं तरी 4 ते 5 विभागाचे आहेत. मग गृह विभाग असो, महसूल विभाग असो, अन्न नागरिक पुरवठा विभाग असो, नगर विकास विभाग असो, महिला बाल कल्याण विभाग असो. आणि हे प्रकरण अशी पण नाहीये की ती तुम्हाला अगदी काल पत्र दिलं आणि आज मी काही आत्मदहनाचा अटेम्प्ट केलाय. या संदर्भात 2013 पासून पण काही असे अर्ज आहेत जे अजूनही प्रलंबित आहेत आणि ते त्यांना सहज शक्य की एका महिन्यात हे सगळे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करू शकतात. पण ना तक्रारदारांचं जे तक्रारीचं सूर आहे किंवा जे त्यांचं व्यथा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतायत. मी त्या व्यथा घेऊन पोहोचली तर माझंही मानसिक खच्चीकरण त्या दिवशी करण्यात आलेलं आहे.
सर, एखादा मॅडम असा विषय सांगा जो एखाद्या व्यक्तीचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो कशा पद्धतीने हे लोक सोडवत नाहीये, म्हणजे कुठचाही विषय आहे.
विषय म्हणायला गेला तर सर, सर्वात एकदम कॉमन विषय, तुम्ही आता जसं लाडकी बहीण योजना चालू आहे. आता ह्याच संदर्भात त्या दिवशी माझ्यावर दोन तक्रारदार महिला होत्या. आता त्यांचं कसं आहे, स्वतःच्या नावाचं घर आहे, प्रॉपर्टी सगळं आहे, तरी सुद्धा गेले 2 वर्ष त्यांना त्यांच्याच घरात एंट्री करण्यापासून बाध्य केलेलं आहे. तिथले लोकल पोलीस स्टेशनला सांगून सुद्धा ते काही मदत करत नाही. मी अक्षरशः त्यांना लिटरली त्या घरामध्ये म्हणतात ना एंटर करायला केलं, ते पण लिगली, कारण ऑलरेडी त्यांच्याकडे ताळाचावी होतं, तरी सुद्धा पोलिसांनी येऊन जे समोरची पार्टी आहे ते कोणी नाहीये, वकीलच आहेत आणि त्यांना पाठीशी घालण्यासाठी म्हणून त्या लोकांनी ते पूर्ण प्रकरण वेगळ्या वळणाला घेऊन गेले आणि अजूनही ते तसंच पेंडिंग आहे. बरं, असं नाही की तिथले जे डीसीपी साहेब आहेत ते नाही, डीसीपी साहेब खरंच खूप चांगले आहेत ठाणे जिल्ह्यातले आणि त्यांनी लिटरली मदत केली, पण त्यांच्याही म्हणतात ना ऑर्डर्सला फॉलो न करणं असं काहीतरी चंग बांधलंय. दुसरे एक शेतकरी जे पेण जिल्ह्यात आहे, पेण तालुक्यातले आहेत, त्यांच्या 20 वर्ष त्यांना पाणी नाहीये. जल जीवन योजना सांगून अजूनही त्यांना पाणी दिलं गेलेलं नाहीये.
म्हणजे का पाणी देत नाही?
पाणी देत नाही कारण त्यांच्या घराच्या समोर 200 मीटर अंतरावर ब्लास्टिंग होत आहे, इलिगल ब्लास्टिंग, ते उत्खनन होत आहे आणि ते उत्खनन करणारे तिथलेच लोकल जे पण आहेत, पॉलिटिशियन असो जे काय असेल आपल्याला माहिती नाही, कारण ते इन्व्हेस्टिगेशनलाच टाकत नाहीयेत. पण तिथले तहसीलदाराला सकाळी मी स्वतः 7 वाजता फोन केला आणि सांगितलं साहेब तिथे इलिगल मायनिंग होते, तेव्हा त्यांनी फोनवरती सांगितलं ठीक आहे मी बघतो. म्हणजे हे माझं काम आहे का, मला पगार मिळतोय की माझी जबाबदारी आहे, मी नागरिक म्हणून करते, पण त्यांना जीवित धोका संभवतो म्हणून मी फोन केला आणि त्याच्यावरही अजूनही काही कारवाई झालेली नाही. आता फक्त ते बंद आहे, पण ते बंद पावसामुळे बंद आहे की शासनाने त्यांना आदेश दिले तेही अजून माहिती नाही.
29 तारीखला मॅडम तुम्ही हे सर्व विषय घेऊन मंत्रालयासमोर आत्मदहन करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी तुम्हाला कटुता आली, म्हणजे अनुभव एक वेगळा आला की आपलं प्रशासन कसं आहे. काय सांगाल त्यावेळी दिवशी काय झालं?
खरं सांगू, कटुता हा फार छोटा शब्द आहे सर. मानवतेला काळीमा फासणारा तो दिवस, हे मी तिथे माननीय जे जज साहेब होते त्यांना सुद्धा सांगितलं किल्ला कोर्टाचे. मला एक सांगा, मी तिथे पहिल्यांदा नाही, मी तिथे वेळोवेळी आझाद मैदानमध्ये उपोषणं केलीत मंत्रालयासमोर, जसं मी ते पेण तालुक्याचे जे भाऊ सांगितले त्यांचं पण एकदा आत्मदहन होतं. पण त्यावेळी मरीन ड्राईव्ह पोलीसमध्ये काही चांगले अधिकारी होते, काही सक्षम अधिकारी होते, त्यांनी मला लिटरली सांगितलं की मॅडम तुम्हाला माहिती आहे मंत्रालयाच्या आवारात हे करणं अलाउड नाहीये, त्याच्यावर गुन्हा लगेच दाखल होता. पण मी त्यांना सांगितलं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा साहेब, हे फक्त शासनाचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आम्हाला एक व्हिडिओ बाईट घ्यायची आहे, तेवढं करून त्याच्यानंतर तुमची जी प्रोसेस आहे तुम्ही फॉलो करा. आणि ऍक्च्युली त्यावेळी त्यांनी साथ दिली, त्यांनी ते बाजूला उभे होते, व्हिडिओ बाईट घेतली, त्यांनी त्यांच्या गाडीतून आम्हाला मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला नेलं, त्यांचं निवेदन घेतलं, ते बोलले ठीक आहे आम्ही करू. बरं, त्या गोष्टीलाही एक वर्ष होऊन गेलं. त्यावेळी तिथले ते तहसीलदार साहेब आहेत ते बोलले हा मी अहवाल देतो, अजून एक वर्ष झालं अहवाल आलेला नाहीये. ती राहिली गोष्ट. पण सांगायचा उद्देश काय, जेव्हा त्या व्यक्तीचा आत्मदहन होतं मी उभी होती समोर, काहीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आला नव्हता, तेव्हा साथ दिली. ह्यावेळी काय झालं, हे पाचही जे टॉपिक मी तुम्हाला सांगितले ते डायरेक्ट मंत्री लेवलला हायलाइट झालेले नसतील मे बी, पण हे सचिवांपर्यंत गेलेल्या आहेत गोष्टी आणि त्यांनी त्याची तीव्रता बघितली की आज ही मॅडम एकटी नसून हिच्यावर तक्रारदार पण आले, त्यामुळे काहीतरी होऊ शकतं. तरी पण मी तिथले मरीन ड्राईव्हचे पोलीस जेव्हा आलेले मी त्यांना सांगितलं मला फक्त 15 मिनिटं द्या, हे तक्रारदार लांबून आलेले आहेत, काही 6 वाजता सकाळी उठून आलेले आहेत, त्यांची व्हिडिओ बाईट घेऊ द्या एक एक आहे आणि नेहमीप्रमाणे तुम्ही मला ज्या पोलीस स्टेशनला नेताय न्या, ह्यांची एकेकाची निवेदनं घ्या, बाकी काही इश्यू नाहीये. पण न ऐकता त्यांनी इतकी भयानक दडपशाही मला केली, अक्षरशः ओढून खेचून मला ते निर्भया गाडीत टाकलं आणि तक्रारदारांना पिंजरा गाडीत बसवलं आणि त्यांना केलं ते जेंट्स होते, मी एकटी लेडीज होती.
त्यांना सगळ्यांना घेऊन गेले आणि मला निर्भया गाडीत ओढून ताणून, म्हणजे ते निर्भया गाडीमध्ये भय वाटावा अशी परिस्थिती होती.
त्याच दिवशी मॅडम तुम्ही 112ला कॉल केला होता, काय वाटतं 112?
हा, जेव्हा मला मला सांगत पण नव्हते कुठे नेतात. मी त्यांना म्हटलं मला मरीन, कारण घटना मरीन ड्राईव्ह मध्ये घडल्यामुळे मला वाटलं मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये नेतात, पण ते मला आझाद मैदान पोलीस चौकीला घेऊन गेले. बरं, आझाद मैदान पोलीस चौकी ही मला ओळखतात ते अजूनही. त्यांना तुम्ही कोणालाही फोन केला तर ते सांगतात, नाही नाही, मॅडम खूप कॉपरेटिव्ह आहे. एवढं असून मला नेलं. मी त्यांना विचारलं का नेलं, तर त्यांनी काही सांगितलं नाही. मी म्हटलं ठीक आहे, मला वाटतं काहीतरी असेल. तरी मी 112ला कॉल केला. त्यांना सांगितलं मला पोलिसांच्या विरोधातच पोलिसांची मदत पाहिजे आणि मला मरीन ड्राईव्ह पोलीस इथे हवे, कारण मला कदाचित आझाद मैदानमध्ये काहीतरी धोका संभवतोय, त्यामुळे माझ्या रक्षणासाठी तुम्ही यावे. तर त्याच्यामधून एक पोलीस आली, लेडीज पोलीस. ते नेहमीप्रमाणे मला विचारलं, मी त्यांना सांगितली परिस्थिती, मला आत्ताच्या तर मला इथून न्या, पण कोणीही काही केलं नाही. म्हणजे म्हणतो ना खाकी खाकीला सपोर्ट करतो, तसं त्यांचं काहीतरी असेल की एक डिपार्टमेंट दुसऱ्या डिपार्टमेंटला सपोर्ट करतोय. शेवटी 3 की 3:30च्या दरम्यान ते कोणतीतरी एक नोटीस घेऊन आले. ते मला बोलले, नाही मॅडम, ही नोटीस आहे, तुम्ही साईन करा, मग तुम्हाला सोडणार, एवढं सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मग नोटीस वाचली तेव्हा मला कळलं की स्थानबद्ध करून अटक करण्यात आहे असं लिहिलंय. मी त्यांना म्हटलं माझा गुन्हा काय, मी काय गुन्हा केला ते सांगा. नाही नाही, ते काय नाही, तुम्हाला अटक करण्यात आलेली आहे. शेवटी जे तक्रारदार महिला होते ते जेव्हा मला जीपमध्ये घेऊन जात होते त्याच्यासमोर उभं राहिले लिटरली. ते बोलले की नाही, मॅडमला मी नेऊ देणार नाही. पण तरी सुद्धा त्यांना सांगितलं सरकारी अडथळा आहे, कामात अडथळा आहे, गुन्हा दाखल होईल. त्यांना बाजूला काढलं आणि मग मला किल्ला कोर्टमध्ये घेऊन गेले. तिथे मॅजिस्ट्रेट साहेबांसमोर उभं करण्यात आलं. तिथे पण त्यांना विचारलं या मॅडमवर काय गुन्हा आहे. ते बोलले नाही, आम्ही 172 ब लावलाय, फक्त ते आमचं ऐकत नव्हते, एवढाच काय तो गुन्हा, बाकी काही नाही. मला विचारलं, मग मी त्यांना सांगितलं की नाही सर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि हे मुद्दे जे आहेत ना, काही मुद्दे 2013 वर्षापासून प्रलंबित आहे, काही 1-1.5 वर्ष मी स्वतः फॉलोअप केलंय, तरी सुद्धा अजूनही तीच परिस्थिती आहे. या अर्जावर ना कोणी अहवाल मागवत आहे ना फॉलोअप घेत आहे.
मॅडम, तुम्हाला असं वाटतं का ही दडपशाही आहे शासन चांगल्या पद्धतीने?
दडपशाही म्हणजे सर खरंच सांगू, 29 तारीख संपली म्हणजे 30 तारीख उजाडली ना, मी सकाळी रडत रडत उठली, कारण मला इतकं वाईट वाटत होतं की एकतर ते तक्रारदार होते, त्यांचं मनोबलाचं खच्चीकरण करण्यासाठी म्हणून माझ्यावर दडपशाही केली, कारण त्यांना माहिती आहे हीच एक बाई आहे जी उभी राहते, जर हिचंच मनोबल तोडलं सगळं तुटणार. आणि त्यांचं हीच होते की अक्षरशः त्यांनी एंड एंडला तर विचारलं, कारण एकतर त्यांचं होतं की एक दिवस रिमांडमध्ये ठेवायचं ते झालं नाही, बॉन्ड भरायला लावायचं ते पण झालं नाही, का ते कुठल्याही कलमात बसत नव्हतं. शेवटी त्यांनी म्हटलं तडीपार केलंय का? मला सांगा, तडीपार करणं एवढा खरंच मी गुन्हा केलाय सामाजिक मुद्दे घेऊन? म्हणजे पोलिसांची तीही इच्छा होती की हिला एकदाच तडीपार करावं. मग असं असेल तर तुम्ही खरंच लेटर काढा, कारण सामाजिक काम करणं हे जर तडीपाराचा लेवल असेल तर हरकत नाही, करा मला तडीपार.
पण ही पद्धत नव्हे. ह्याच्यापेक्षा तुम्ही जरा एफर्ट घेतले असते आणि मंत्रालयामध्ये एक जरी मुद्दा घेऊन गेले असते की सर खरोखर वातावरण खूप तापलेलं आहे, आपण काम करूया, मॅडम ऐकत नाही, तुम्ही एक भेट द्या, म्हणजे मॅडम तिकडे येतील आणि ह्याच्यामध्ये एक तरी मुद्दा ऐकून घेते. आश्वासनच आहे ना, दिलं असतं त्या दिवशी आश्वासन, एवढा प्रश्नच उद्भवला नसता. ती तयारी न करता मला तिकडे डांबून टाकून कोर्टात नेणं आणि षडयंत्र करणं जास्त महत्वाचं होतं.
मॅडम, तुमचे तक्रारदार आहेत किंवा महाराष्ट्रामधील सर्व आम जनतेला काय सांगाल की अशा पद्धतीने पिळवणूक होत आहे, तुमचा लढा आहे, कशा पद्धतीने लोक उभी राहिली पाहिजेत?
माझं तर असं म्हणणं आहे की ऍटलीस्ट आता मी हा जो माझा अनुभव सांगितलाय त्याच्यानंतर तरी माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी पहिलं तर हा व्हिडिओ नक्की सगळ्यांना शेअर करावं आणि त्यांचे त्यांचे जे समस्या आहे ह्या व्हिडिओ लिंकच्या खाली जे कमेंट बॉक्स आहे तिथे लिहावं आणि जर पॉसिबल असेल तर तुम्ही नक्कीच या सरांना यांच्या न्यूज चॅनलला संपर्क साधून तुमचे जेवढे समस्या आहे ते सांगा. आपण नक्की ह्याचा एक उठाव करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक नागरिक जर असं दडपून राहायला लागला तर काही तुम्हाला न्याय कधीच मिळणार नाही. कारण हे जर म्हटलं हे प्रकरण आजची आणि कालची नाही की काल पत्र दिलं आणि आज चाललंय, वर्षानुवर्ष चाललंय आणि सगळे लीगल प्रकरण आहेत. ज्यांना प्रत्यक्ष माझ्याशी भेटून कन्फर्म करायचं असेल ही सगळी पत्र लीगल आणि कायद्याने मान्यता केलेली पत्र आहेत. शासनाने सुद्धा ते पत्र एक्सेप्ट केलेली आहे, तरी सुद्धा काम होत नाही, त्याचं कारण काय? आणि खरंच सांगू, जितकं मी अभ्यास केलेला आहे या सगळ्या प्रकरणाचा, मंत्रालय लेवलला जाऊन पण मी बघितलंय, हे सगळे प्रकरण सर एका महिन्यात सॉल्व्ह होण्यासारखी प्रकरण आहेत, एवढी कठीण नाहीये. एक फक्त सचिवांकडून मंत्री साहेबांकडून फोन गेला की अहवाल द्या, बस तेवढंच आहे.
मॅडम, तुमचा पुढचा लढा काय असेल अशी कामं होत नसतील तर?
पुढचा लढा म्हणजे आता ह्यांनी तर पूर्ण ते बंदच केलंय आणि आता मलाही आत्मदहन करण्याचा इंटरेस्ट नाही, कारण मला माझा जीव कोणासाठी गमवायचा नाही, मला समाजासाठी जगायचंय. कारण ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेली होती, काय होते देवालाच माहीत. पण त्यांचं जर हे प्लॅनिंग असेल की अशी दडपशाही करून माझा आवाज कायमचा बंद करायचा तर तो होणार नाही. त्यामुळे खरंच तुम्हाला धन्यवाद की ऍटलीस्ट तुम्ही तरी पुढाकार घेतला माझा हा आवाज जनतेपर्यंत पोहोचवायचा. आणि अशा पद्धतीत मी माझा जे आहे इंटरव्ह्यू ज्यांना पॉसिबल आहे ते घेऊ शकतात किंवा मी पण सोशल मीडियातून ऍक्टिव्ह राहून नक्कीच पोहोचवेन. पण तरी माझं म्हणणं आहे की ऍटलीस्ट प्रत्येकाने आता तरी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण असे कित्येक लोक असतील ज्यांना माहित सुद्धा नसणार की कसं जायचं, कसं प्रोसेस करायचं, कसं शासनाला अप्रोच करायचं किंवा प्रलंबित प्रश्न असतील तर आपण नक्कीच त्याला वाचा फोडू शकतो.
मॅडम, काय झालं की माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये जे राज्य चालतंय ते गढूळ वातावरण झालंय. आपल्यालाच माहिती आहे की दुसऱ्या 2 दिवसानंतर मंत्री कोण असतील, त्यांचे जे सचिव आहेत तेच सर्व काम हँडल करत असतात, परंतु आम्हाला त्यांच्यापर्यंत भेट व्हायला देत नाही. म्हणजे मीडियाची पण असू दे किंवा आम जनतेची पण असू दे किंवा समाजसेवकांची असू दे. त्यामुळे यासाठी जे कायदे आहेत त्याच्या ज्या पद्धतीने फॉलो होत नाहीत आणि तुमच्यासारख्या लोकांना म्हणजे समाजसेवक जे लोक आहेत त्यांच्यावरती दबाव जो येतो आहे, ह्यासाठी लक्ष वेधला पाहिजे, त्यासाठी शासनाने काय करायला पाहिजे?
माझं तर म्हणणं आहे की हे जसं आता मला अनुभव आलाय तसं तर तुम्ही प्लीज कोणाबरोबर असं करू नका, कारण कोणाचं मानसिक खच्चीकरण करून जर तुम्हाला राज्य करायचं असेल तर जसं मी पण आज एक लाडकी बहीण आहे, भले मी तुमचं जे योजनेची बेनिफिशरी नाहीये, ठीक आहे, पण लाडकी बहीण तर आहे ना. आज महाराष्ट्रात मी महाराष्ट्राची मुलगी म्हणून आहे, तर तुम्ही कमीत कमी एवढा तरी तसदी घेऊ शकता की असे बरेच महिला तक्रारदार आहेत जे अक्षरशः पोलीस स्टेशनला जायला घाबरतात, तिथले तहसीलदार असो की कुठलेही सक्षम ऑफिस असो, नगरपालिका काय जायला घाबरतात. ही भीती का शासन? आता एक सिंपल उदाहरण देते. आता जसं मी म्हटलं ह्याच्या एक प्रकरण अंबरनाथचं, पोलीसवाले मला फोन करतात, ती तक्रारदार फोन नाही उचलत तर तुम्ही तिला सांगा. मी म्हटलं तुम्हाला एवढं विश्वासन संपादन करताना आलं, मी राहते डोंबिवलीला, तुमच्या हद्दीत राहणारी बाई ती तुमच्याशी बोलायला सेफ वाटत नाही. ते म्हणतात ना मॅडमला सांगा, मॅडम जर बोलली तर मी बोलणार तुमच्याशी आणि मग मी येणार. म्हटलं तुम्हाला हे बोलताना तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
मॅडम, बरेच वेळा तुमच्या आता ह्या मुलाखतीमध्ये लाडकी बहीण लाडकी बहीण असा उल्लेख झाला. लाडकी बहीण ही इलेक्शनला दाखवलेलं गाजर होतं असं मला वाटतं, ठीक आहे. आणि आत्ताच सकाळ सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ह्या वर्षी जो आनंद शिदा जो गणपतीला वाटला जातोय तो पण यावर्षी वाटला जाणार नाहीये, दिला जाणार नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं की लाडकी बहीणमुळे या इलेक्शनला या लोकांचा प्रभाव पडला, लोकांना गाजर दाखवलं आणि खरोखरच लाडकी बहीण आता कुठेतरी बंद पडण्याच्या वाटेवरती असं मला वाटतं?
आता लाडकी बहीण योजना एक्झॅक्टली काय मलाही पूर्णपणे कळलेली नाही. जेवढं मला कळलं 1500 मिळतात, पण ते 1500 नक्की कोणाला मिळतात ते खरोखर ती पात्र आहे अपात्र आहे ते देवाला ठाऊक. पण खरं सांगू, लाडकी बहीण योजना ऍक्च्युली राबवायची तर पैसे देण्यापेक्षा तिच्या हाताला रोजगार द्या आणि हे जे महिला तक्रारदार आहेत त्यांच्यावर पहिले लक्ष द्या. जर ती सुखी असेल तर तिचं घर सुखी असेल. आज हे जे पण महिला तक्रारदार आहेत त्यांच्या घरात सगळे, आता त्या दिवशी जी लेडीज होती ती नवऱ्यासोबत आलेली. म्हणजे आता जे दुसरे मी सांगितलं पेण तालुक्याचे दादा, त्यांच्या बाईक तिथे जेव्हा मला कोर्टात उभं केलं त्यांच्या घरी पोहोचलेले पाणी पुरवठावाले आणि 15 जण पोहोचलेले. आता ती बाई तिथे एकटी, तरी म्हणा ना आम्हाला आता पाहणी करायची. ते बोलले मी आणि माझी ताई जानेवारी महिन्यात आलेलो, पाहणी तुम्ही आता करताय. म्हणजे ही अशी सगळी परिस्थिती, म्हणजे नाहक फॅमिलीलाही त्रास होतो. त्याच्यापेक्षा लाडक्या बहिणीचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. शासनला हे सहज शक्य आहे. तुम्ही महिला तक्रारदारांसाठी पाहिजे तर वेगळं विंग बनवा आणि किती महिला तक्रारदार आहेत त्यांचं एकदा ऐकून घ्या. आणि आम्ही एक बिलकुल म्हणत नाहीये की लगेच ही प्रकरण हातात घ्या आणि लगेच 15 दिवसात करा. तुम्ही टाइम सांगा ना, बाबा ह्या गोष्टीला 1 महिना लागतो, ठीक आहे, पण अर्ज वर्षानुवर्ष पडून राहतो, हे काय बरोबर नाही. मला नाही वाटत ही लाडकी बहिणीची योजना काही सक्सेसफुल आहे.
नक्कीच आपल्याबरोबर आज आयेशा रिजवी मॅडम ज्या होत्या त्या समाजसेविका आहेत आणि त्यांचा हा लढा कायम चालू राहणार आहे. आणि त्यांच्यासाठी पण मी सांगतो की आपण अनेक वेळा असा लढा जर देत असाल तर प्रभात समाचार, दैनिक प्रभात समाचार पण तुमच्या पाठीशी उभा आहे. त्याचबरोबर आपलं यूट्यूब दैनिक प्रभात समाचार पण तुमच्याबरोबर असेल. आणि नागरिकांनी आजचा जो व्हिडिओ पाहावा आणि त्यांनी आतापर्यंत केलेली वाटचाल कशा पद्धतीने आहे, त्यांच्या संपर्कात राहून अनेक विषय शासन दरबारी आपण मांडू शकतो. यासाठी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देणार आहे. काही विषय ते तुमचे सोडू शकत असतील तर तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. प्रभात समाचारचं भालचंद्र होलम, कॅमेरामॅन सलीम शेखसह प्रभात.